राज्यातील सोळा हजार ग्रामपंचायतींमध्ये अद्ययावत पर्जन्यमापन यंत्र बसवण्याचे नियोजन शासन करत असून पहिल्या टप्प्यात तीन हजारांपेक्षा अधिक ग्रामपंचायतीत ही यंत्र बसवण्यात येतील. याद्वारे शेतकऱ्यांना पावसाच्या अचूक माहितीसह पावसाचे मोजमाप व त्यामुळे झालेल्या नुकसानाची अचूक माहिती मिळेल व त्यानुसार निर्णय घेणं सोपं होईल, असे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी विधानपरिषदेत सांगितले. नियम सत्त्याण्णव अन्वये अवकाळी पाऊस व गारपीट यावर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी अल्पकालीन चर्चा उपस्थित केली होती. यावर उत्तर देताना मंत्री मुंडे बोलत होते. मंत्री मुंडे म्हणाले, राज्यात नमो किसान महासन्मान योजनेतून सुमारे शहाऐंशी लाख शेतकऱ्यांना पहिल्या हप्त्यापोटी सतराशे वीस कोटी रुपयांचं वितरण करण्यात आलं. यामध्ये निकषांमुळे पात्र लाभार्थी वंचित राहू नयेत यासाठी राज्यभर चार महिने विशेष मोहीम राबवण्यात आली. पीक वीमा योजनेतून शेतकऱ्यांना विमा भरण्यासाठी केवळ एक रुपया द्यावा लागला, तर दुसरीकडे आतापर्यंत सुमारे बावन्न लाख शेतकऱ्यांना अग्रिम पंचवीस टक्के प्रमाणे बावीसशे सोळा कोटी रुपये रक्कम मंजूर करून त्यापैकी आतापर्यंत सतराशे कोटींपेक्षा अधिक रकमेचं वितरण पूर्ण करण्यात आलं आहे. उर्वरित रकमेचं वितरण सुरू आहे. सहा जिल्ह्यातील विमा कंपन्यांनी केंद्र सरकारकडे अपील केली असून ती सुनावणी पूर्ण झाल्यानंतर या सहा जिल्ह्यांचा विमा देखील अग्रिम प्रमाणे दिला जाईल. यावर्षी अग्रिम अंतर्गत देण्यात आलेली मदत ही मागील पाच वर्षांच्या रकमेच्या तुलनेत अनेक पटींनी असल्याचं त्यांनी सांगितलं. अवकाळी व गारपिटीचं अनुदान नवीन घोषणेप्रमाणे वाढीव दरानं मंजूर करण्यात येत असून या अंतर्गत बाधित शेतकऱ्यांना सुमारे चौदाशे अठ्ठावन्न कोटी रुपयांची मदत दिली जाणार आहे. त्याचे प्रातिनिधिक स्वरूपात वितरण देखील सुरू केले आहे, असंही मुंडे म्हणाले. त्याचबरोबर त्यांनी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प, फळपीक विमा यासह शासनानं लाभ दिलेल्या अन्य योजनांची देखील आकडेवारी विधानपरिषदेत दिली. शेतीत ड्रोन तंत्रज्ञानाचा वापर करण्याची शक्यता तपासून आता शेतकऱ्यांचे श्रम कमी व्हावेत या दृष्टीनं राज्यात ड्रोन मिशन राबवण्यात येणार असून याचाच एक भाग म्हणून कृषी विद्यापीठांमधून याबाबतचा स्वतंत्र पदविका अभ्यासक्रम सुरू करण्यात आला आहे. याचा शेतकऱ्यांना नक्कीच लाभ होईल, असंही मुंडे यांनी सांगितलं. धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी वीस हजार रुपयांची मदत दोन हेक्टरच्या मर्यादित करण्याची घोषणा मुंडे यांनी यावेळी केली. यासाठी एक हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली असल्याचंही ते म्हणाले. बावीस हजार ग्रामपंचायतींमध्ये वॉटर ग्रीड योजना आणणार आहे. महाराष्ट्रात प्रथमच कांद्याची महाबँक स्थापन करण्यात आल्याचं जाहीर करून छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेमध्ये चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांना अठरा हजार सातशे बासष्ट कोटी रुपये इतका कर्जमाफीचा लाभ देण्यात आला असल्याचं मंत्री मुंडे यांनी सांगितलं. यावेळी झालेल्या चर्चेत सदस्य गोपीचंद पडळकर, एकनाथ खडसे, प्रवीण दरेकर, सुरेश धस, प्रज्ञा सातव, नरेंद्र दराडे, अरुण लाड, अभिजित वंजारी, अनिल परब, रमेश लाड, शशिकांत शिंदे यांनी सहभाग घेतला होता.